मंगलमूर्ती मोरया. हाय, कसे आहात सगळे? शुभ सकाळ. Priya's Lovely Life चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत. हो हो, ट्रेन निघाली आहे, पण आज काय आम्ही नाही हो तुझ्यासोबत. आज आमचे बाप्पा जाणार आहेत. आजचा दिवस खरंच कसं तरी होतं आहे, बाप्पांना पण होत असेल ना आज जायचं म्हटल्यावर. आरती वगैरे झाली आमची, पूजा वगैरे सगळी. आता काहीतरी नाश्ता बनवायचा, तर आज बनवायते उपमा. आणि जे आपण काय करतो की नाही, उपमा तिखट असो गोड असो, जे करणार ते बाप्पांना पहिला नैवेद्य दाखवायचा. असं काय नाही की हेच बनवलं पाहिजे तेच बनवलं पाहिजे. जे जे खातो, मग साधं भाजी चपाती असेल तीसुद्धा बाप्पांना चालते. एकीकडे चहा ठेवला आहे, एकीकडे उपमा बनवायचं चाललं आहे.
खरं सांगू का, ह्या 10 दिवसात बाप्पा आल्यामुळे आमची पण खाण्याची चंगळ झाली. बाप्पांसाठी नैवेद्य, बाप्पांचं नाव घ्यायचं, बाप्पांना मोदक, बाप्पांना लाडू, बाप्पांना खीर, बाप्पांसाठी अळूवडी, भजी, असं तळणं वगैरे भरपूर झालं आहे. मजा झाली आहे छान छान. चला, कुणामुळे तरी आपल्याला पण छान खायला मिळतं ना, तर एरवी आपण साधंसुद्धा करून कसं तरी आपलं पळायचं. गरमागरम उपमा तयार आहे बघा. आणि आज मी त्याला स्पेशल टच दिला आहे, खोबरं, कोथिंबीर, लिंबू. एरवी असतं का असं? नाही, बाप्पांमुळे. देव कधीच म्हणत नाही मला हे द्या, तो कधी मागतच नाही. मागण्याची सवय फक्त आपल्याला. बाप्पा मला हे दे, देवा मला हे दे. पण मी तर आता ठरवलं आहे काय मागायचं देवाकडे. त्यांनी तर आपल्याला सगळं दिलं आहे, फक्त त्यांनी सत्सद विवेकबुद्धी द्यावी.
बाप्पा उपमा खा, छान गरम गरम.
जे काही आपण वागणार आहोत आयुष्यामध्ये, जे काही विचार करणार आहोत त्यासाठी, बाकी काय. चला, आणि आज ना सारखं असं बाप्पाच्या समोरून ना हलावंसंच वाटे ना. ही मूर्ती म्हणजे आता उद्यापासून या जागेवर नसणार ना, त्याचंच खूप वाईट वाटतंय. आता visarjan ची तयारी सुरू झाली. आम्ही घरातच visarjan करतो ना, लॉकडाऊनपासून आम्ही हे सुरू केले.
का त्या बाजूला पाहिजे अजून? ठीक आहे ना?
आणि मातीचीच आपली शाडूची मूर्ती असते, त्याच्यामुळे होऊन जातं. होऊनची लगबग सुरू आहे. निरोप देताना सुद्धा इतका आनंदाने वाजत गाजत बाप्पांना निरोप दिला जातो ना, मनातनं वाईट वाटत असतं, पण डोळ्यातनं पाणी काढायचं नाही. म्हणजे आपले जे सण समारंभ उत्सव आहेत ना, हे आपल्याला काही ना काहीतरी शिकवून जातात की निरोप घेताना सुद्धा जगाचा एक सकारात्मकतेने घ्यावं की चला आपलं कार्य इथलं आता संपलेलं आहे.
मंगलमूर्ती मोरया.
गणपती गेले गावाला, चैन पडेना आम्हा.
गणपती बाप्पा.
मोरया. गणपती बाप्पा.
आता आम्ही आमच्या बाप्पांच्या देव्हाऱ्यातली जी मूर्ती बाप्पांच्या इथे ठेवलेली आहे तिचं visarjan त्या छोट्या बाऊलमध्ये पाण्यामध्ये केलं. आता आपले मातीचे हे जे बाप्पा आहेत त्यांचं visarjan होणार आहे.
मोरया, मंगलमूर्ती मोरया.
यावर्षी मी बाप्पांना घेतलं. मला खरं तिथून आणतानाच जेव्हा बाप्पा आले तेव्हाच घ्यायचं होतं, पण हे म्हणाले जड आहे, कारण मातीची मूर्ती ना छोटी असली तरी ती जड असते, POPची हलकी असते. पण घरातल्या घरात हे बोलले तू घेऊ शकते. पण खूप छान वाटलं, प्रसन्न वाटलं. म्हणजे इतकं म्हणजे बाप्पांना जवळ घेतल्यानंतर ना इतकं मनाला आनंद झाला ना की ते आपल्या जवळ आहेत, मी त्यांना घेतलं आहे, मी त्यांच्याशी बघते त्यांच्याकडे. आरती केली आणि आता तो भावूक क्षण आला. किती जरी ठरवलं की बाप्पाला आनंदाने निरोप द्यायचा, तरी शेवटी मात्र आपण सगळेच जण भावूक होतो. घरात बाप्पांचं visarjan केल्यामुळे ना बाप्पांना शेवटपर्यंत आम्हाला बघता येतं, त्यांच्यासोबत म्हणजे शेवटचे क्षण असतात ना ते सुद्धा छानपैकी घालवता येतात. नाहीतर कसं होतं, आपण जेव्हा तिकडे तलावावर वगैरे जातो ना तिथे सगळी घाईघाई होते, गर्दी असते. घरात असल्यामुळे शांतपणे बाप्पांना निरोप देता येतो आणि त्यांना डोळे भरून पाहता येतं. खरं तर मन होत नाही, पण असं थोडा वेळ काढत राहायचं, थांबावं थांबावं. शेवटी अहो म्हणाले आता विसर्जनाची वेळ झाली, करूया.
मोरया, मूर्ती मोरया, ती बाप्पा मोरया. पुढच्या वर्षी गणपती निघाले गावाला, चैन पडेना आम्हाला. बाप्पा बाप्पा, हा बाप्पा, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती.
आता मात्र ते दोघं जण पण भावूक झाले, आम्ही सगळेच भावूक झालो. बाप्पांचा निरोप घेतला साश्रू नयनांनी, भरल्या डोळ्यांनी. आता हे म्हणाले सारखं तिकडे जाऊ नको, माझं मनच राहत नव्हतं, मी सारखी जात होते तिकडे ना.
बाप्पा गेले. बाप्पाने आज निरोप घेतला. 10 दिवस कसे संपले काही कळतच नाही. आणि सारखं त्यांच्याकडे बघत बसावं असं वाटतंय. मला हे म्हणतात ये आतमध्ये. किती नाही म्हटलं ना तरी डोळे भरून येतात. 10 दिवस त्यांचं अस्तित्व नुसतं आपल्याला जाणवतं. शेवटी माहिती आहे ना, हा नियमच आहे जगाचा. या जगात आल्याच्यानंतर आपलं सगळी कर्तव्य पार पडले की आपल्याला या जगाचा निरोप घ्यावाच लागतो. म्हणून तर म्हणतात ना, आम्ही जातो आमच्या गावा, आमचा राम राम घ्यावा. आणि बाप्पांना निरोप देताना पण आपण हसत खेळत वाजत गाजत देतो. म्हणजे इतकं ते चांगलं शिकून जातात की जगाचा निरोप घेताना पण आपण हसतच घेतला पाहिजे. दरवर्षी आपण म्हणतो ना, janm mrutyu हा जीवनाचा भाग आहे. आपण आलो इथे, आपला संसार केला, आपली कर्तव्य पार केली की एक दिवस आपल्याला पण ह्या जगाचा निरोप घ्यायचा. आणि मग आपण गेलो म्हणून काय राहत नाही. पुढच्या वर्षी दुसरे दुसरे जन्म जन्माला येतात, जीव निर्माण होतात, जीव येतात या सृष्टीमध्ये. आपल्या नंतर येणी आपल्या आधीही आले होते. तसंच बाप्पाने निरोप घेतला, ते पुढच्या वर्षी पुन्हा येणार आहेत. म्हणजे हे सृष्टीचं चक्र आहे. ठरवलेलं की बाप्पा सांगतात की हसत खेळत निरोप घ्यायचा, पण तरीसुद्धा डोळे भरून येतात त्यांना निरोप देताना. वाईट वाटतं. 10 दिवस ते आपल्यात मूर्ती रूपाने असले तरी त्यांचा आपल्याला हे जाणवतं अस्तित्व. किती म्हटलं तरी हा क्षण आपल्याला भावूक करतोच. एक छोट्या बाळासारखे त्याचे लाड होतात. आजचा व्हिडिओ याच नोटवरती एंड करते. पुढच्या वर्षी बाप्पा लवकर या, गणपती बाप्पा मोरया.